मला हा असा का उगा त्रास होतो, मला हा असा का उगा त्रास होतो, इथेही तिथेही तुझा भास होतो. मला हा असा का उगा त्रास होतो, इथेही तिथेही तुझा भास होतो. नको काळजा दोष देऊ कुणाला, नको काळजा दोष देऊ कुणाला, तुला चोरणारा तुझा खास होतो. किती काळ नुसतेच बोलू तुझ्याशी, किती काळ नुसतेच बोलू तुझ्याशी, अधाशी उगीचाच उगीचाच उपवास होतो. तुझे राज्य आहे तुझी जादूसारी, तुझे राज्य आहे तुझी जादूसारी, तुला पाहतो तो तुझा दास होतो. जरा खोल ना तुझे ओठ सीते, जरा खोल ना तू तुझे ओठ सीते, तुला आजही तोच वनवास होतो. इथे राहिला ना भरोसा ऋतूंचा, इथे राहिला ना भरोसा ऋतूंचा, तुझ्या हसण्यानेच मधुमास होतो. तुझ्या सोबतीला आता सांजवेळी, तुझ्या सोबतीला आता सांजवेळी, तुझ्या दारचा मीच गुलबास होतो, तुझ्या दारचा मीच गुलबास होतो. प्रसिद्ध गझलकार विजयालक्ष्मी बुलढाणा यांची ही गझल. धन्यवाद.